संतोष देशमुख हत्या प्रकरण, बीड, सुरेश धस, परळी, walmik karad, dhananjay munde यांच्याच नावांची मागील जवळपास 3-1 महिने राज्यात चर्चा सुरू आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणाला अडीच महिने उलटून गेलेत. या प्रकरणातील राहिलेला एक फरार आरोपी कृष्णा आंधळे पोलिसांना चकमा देत आहे. डिसेंबर महिन्यात बीडच्या मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांची क्रूर पद्धतीनं हत्या करण्यात आली. यानंतर आरोप प्रत्यारोप सुरू झाले. दरम्यान भाजपचे आमदार सुरेश धस यांनी हे प्रकरण लावून धरले. तसंच देवेंद्र फडणवीस यांनाही या प्रकरणावरून हिवाळी अधिवेशनात निवेदन द्यावं लागलं. सुरेश धस यांनी अजित पवार यांची भेट घेत धनंजय मुंडेंची तक्रार देखील केली. पण धस यांनी 2 दिवसांपूर्वी धनंजय मुंडे यांचं जे गाव आहे त्या परळीमध्ये देखील दौरा केला आणि ज्यांच्यावरती आरोप केले त्या मुंडे वाल्मिक कराडच्या परळीमध्ये गावी गेले. पण धसांच्या या दौऱ्याने काय साधलं हेच आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. नमस्कार, मी Swanand Bikkad, तुम्ही पाहतात Mumbai Tak. धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी केलेली नाही. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते प्रकाश सोळंकेंनी राजीनाम्यांची मागणी केली. मी आका आणि आकाचे आका म्हणत होतो. आका म्हणजे वाल्मिक कराड यामध्ये सगळ्या प्रकरणात आहे. वाल्मिक कराडची चौकशी झाली पाहिजे. खंडणीबाबत सातपुडा बंगल्यावर बैठक झाली हे मी आजही खात्रीनं सांगतो. धनंजय मुंडेंचा राजीनामा घ्यायचा किंवा काय करायचं हे देवगिरीवर राहणाऱ्या अजित पवारांच्या हातात आहे असं सुरेश धस यांनी मागे म्हटलं होतं. तसेच किशोर फड, संगीत डिगोळे यांच्या खून प्रकरणात कोण आहे, 5 वर्ष बीड जिल्ह्यात काय चाललंय ते सगळ्यांना माहीत आहे. धनंजय मुंडे यांना सगळं माहीत आहे असं देखील सुरेश धस म्हणाले होते. आकांना त्यांच्या आकांनी पाठिंबाच दिला होता असं देखील सुरेश धस या म्हणाले. तसंच नैतिकतेच्या मुद्द्यावर राजीनामा द्यायला हवा का असं विचारलं असता त्यांच्याकडे नैतिकता शिल्लक नाही असा टोला देखील सुरेश धस यांनी धनंजय मुंडे यांना लगावला होता. परळी विधानसभा मतदारसंघात विविध बोगस कामं झाले असल्याचं धसांनी बोललं. त्यानंतर मुंडेंनी देखील पालकमंत्रीपद वाल्मिक कराडला भाड्यानं दिलं होतं असं धस म्हणाले. परळीतील राख, वाळूचे विषय असो किंवा बंदूक परवान्यांवरून आणि तसेच जे मागे खून प्रकरण झाले ते देखील नव्यानं उकरून काढले आणि त्यानंतर सुरेश धस आक्रमक झाल्याचं राज्यानं पाहिलंय. पण जेव्हा सुरेश धसांनी मंत्री धनंजय मुंडेंची भेट घेतली ही माहिती समोर येताच सुरेश धसांना 2 महिने ज्यांनी डोक्यावर घेतलं त्यांनी जोरदार टीका केली. टीकेचे धनी झालेल्या आमदार सुरेश धस यांनी काल म्हणजे 2-3 दिवसापूर्वी एक पत्रकार परिषद घेतली आणि त्यामध्ये वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडेंवरती गंभीर आरोप केले आहेत. धनंजय मुंडेंच्या वरद हस्ताने कृषी खात्यात तब्बल 300 कोटींचा घोटाळा झाल्याचा गंभीर आरोप सुरेश धस यांनी केला. तसेच बदल्या आणि विविध खोटे निर्णय घेऊन धनंजय मुंडेंनी 300 कोटींचा भ्रष्टाचार केला त्यानंतर असं धस यांनी म्हटलं होतं. संतोष देशमुख यांचं हत्या प्रकरण झाल्यानंतर सुरेश धस ज्या पद्धतीनं बीड परळीमधील विविध विकास कामांचे गैरव्यवहार, खून प्रकरणं किंवा वाल्मिक कराडने धनंजय मुंडेंचा आधार घेत जमवलेली काळी माया या प्रकरणावर बोलल्यामुळे सुरेश धस यांना सर्वांनी डोक्यावर घेतलं होतं. धस जे बोलले तेच खरं असंच झालं होतं. मग पत्रकार परिषद असो किंवा सभा, धसांचे ते डायलॉग, ते त्यांच्या डान्सची सर्वत्र चर्चा असायची. पण जेव्हा सुरेश धस यांची आणि धनंजय मुंडेंची भेट झाली अशी माहिती धसांच्या पक्षाचे नेते आणि भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली आणि राज्याच्या राजकारणात एकच खळबळ उडाली. जी भेट जानेवारी महिन्यात धसांची आणि मुंडेंची झाली होती त्याची माहिती धसांनी देणं अपेक्षित होतं, पण ही माहिती धस यांनी मुंडे यांच्या व्यतिरिक्त दुसऱ्याच व्यक्तीनं दिली होती. यामुळे धस डबल ढोलकी आहेत, ज्यांनी म्हणजे धस यांनी संतोष देशमुख यांच्या कुटुंबाला फसवलं अशी सगळीकडून टीका होत होती. मनोज जरांगे यांनी धसांनी फितुरी केली असं बोललं. त्यानंतर बॅकफुटला गेलेला सुरेश धसांनी संजय सिंगानियाप्रमाणे सगळे विसरले आणि परत धनंजय मुंडे कृषी मंत्री असताना गैरव्यवहार झाले आणि ते सगळ्यांसमोर आणले. पण सुरेश धस इथेच थांबले नाहीत. त्यांनी 2 दिवसाखाली मस्साजोगमध्ये जाऊन संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांची भेट घेतली. धस यांच्यावर मुंडेंच्या भेटीनंतर टीकेची झोड उडाली होती. त्याच धसांनी धनंजय देशमुख यांना सोबत घेऊन मस्साजोगच्या गावकऱ्यांना विचारलं की माझ्यावर तुमचा विश्वास आहे का? तर गावकऱ्यांनी हात वर केले आणि धसांवर आमचा विश्वास आहे असा कौल दिला. धस आणि धनंजय देशमुख यांनी प्रेस कॉन्फरन्स घेऊन मागण्या केल्या. त्यानंतर धस यांनी ज्या परळीतील बंदुकीचे परवाने, वाळू माफिया, राख माफिया, अन्य खून प्रकरणं समोर आणले त्या परळीत सुरेश धस गेले आणि धस यांनी ज्यांचं खून प्रकरण समोर आणलं त्या महादेव मुंडे यांच्या घरी भेट दिली, त्यांच्या कुटुंबियांची विचारपूस केली, सांत्वन केलं आणि आपण तुमच्या पाठीशी आहोत असा मेसेज दिला. त्यानंतर सुरेश धस यांना परळीत वाल्मिक कराडच्या कार्यकर्त्यांनी गोपीनाथ गडावर जाण्याआधी काळे झेंडे दाखवले, तरी धसांनी थेट गोपीनाथ गड गाठला आणि गोपीनाथ मुंडेंच्या समाधीचं दर्शन घेतलं. नंतर पांगरीतील पंकजा मुंडेंचा कार्यकर्ता असलेल्या अक्षय मुंडेच्या बहिणीच्या विवाह सोहळ्यानिमित्त घरी भेट दिली. हा दौरा यामुळे चर्चेत आहे की सुरेश धसांनी संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणानंतर सर्व फोकस जिल्ह्यातील गुन्हेगारी आणि परळीतील वाल्मिक कराडचे कारनामे समोर आणले. त्यानंतर जिल्ह्यात सुरेश धसांच्या विरोधात वंजारी समाज आक्रमक झाला होता. धनंजय मुंडेंचे कार्यकर्ते देखील धसांविरोधात आक्रमक झाल्याचं आपण पाहिलं होतं. त्यानंतर धसांनी पंकजा मुंडेंनी कसं आपलं विधानसभेत काम केलं नाही हे देखील बोलले होते. त्यानंतर पंकजा मुंडेंचे कार्यकर्ते देखील नाराज होते. सुरेश धसांच्या आष्टीत उपसा सिंचन जी योजना आहे त्याचा उद्घाटनाचा कार्यक्रम राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत पार पडला. त्यावेळी पंकजा मुंडेंनी धसांच्या कार्यक्रमात जाऊन कार्यक्रम गाजवला होता. धस म्हणाले होते की पंकजांनी आपलं विधानसभेत काम केलं नाही, तर पंकजा म्हणाल्या होत्या तिथे घरी जाऊन त्यांनी उत्तर दिलं, अशी गद्दारी करणं गोपीनाथ मुंडेंच्या लेकीच्या रक्तात नाही. तसेच सुरेश धस मला ताई म्हणत नाहीत, मी देखील त्यांना अण्णा म्हणत नाही, आपलं नातं जशाच तसं आहे. तसेच राष्ट्रवादी काँग्रेसच्या आमदार खासदारांची जेव्हा एंट्री होती तेव्हा उल्लेख केल्यावर कशा टाळ्या आणि शिट्ट्या पडतात पहा देवेंद्रजी असं म्हणत सर्व प्रकार देवेंद्र फडणवीस यांच्या निदर्शनास आणून दिला होता.
त्यानंतर पंकजांनी कसं धसांना त्यांच्या घरच्या व्यासपीठावरून उत्तर दिलं अशी राजकीय वर्तुळात देखील चर्चा होती. व नंतर आपल्याला विरोध होणार आहे हे माहीत असताना देखील धस थेट परळीत गेले आणि सर्व नियोजित कार्यक्रम पार पाडला. त्यामुळे धस पुन्हा एकदा चर्चेत आले आहेत. सुरेश धस खरंच प्रकरणं तडीस लावण्यासाठी प्रयत्न करतायत की अन्य काही कारण आहे? तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये सांगा. बाकी तुम्ही पाहत राहा Mumbai Tak.